दहशतवादाला आणि दहशतवाद्यांना अभय दिलं जात असल्यामुळे सिंधू जलवाटप करार स्थगित केल्याचं भारताने संयुक्त राष्ट्रात पाकिस्तानला ठणकावून सांगितलं. पहलगामवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू जलवाटप करार स्थगित केल्यामुळे पाकचा प्रचंड जळफळाट झालाय. त्याचे पडसाद या परिषदेतही उमटल्याचं दिसलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर येऊन कांगावा केल्यानंतर भारताचे केंद्रीय मंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी पाकिस्तानची भूमिका चुकीची ठरवून पाकचा तीव्र निषेध केला. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी शनिवारी सांगितलं की पाकिस्तानच्या मित्र देशांची आपण त्यांच्याकडे भीक घालण्या मागण्यासाठी जावे अशी इच्छा नाही. केट्टा येथील कमांड अँड स्टाफ कॉलेजमध्ये सैनिकांना संबोधित करताना त्यांनी हे सांगितलंय. चीन, सौदी अरेबिया, तुर्की, कतार, युएई हे सर्व पाकिस्तानचे विश्वासू मित्र आहेत. व्यापार, वाणिज्य, नवोन्मेष, विकास, शिक्षण, आरोग्य आणि गुंतवणूक या क्षेत्रात आपण त्यांच्यासोबत सहभागी व्हावे अशी त्यांची अपेक्षा आहे, असं सुद्धा शाहबाज शरीफ यांनी म्हटलंय. एशियन डेव्हलपमेंट बँकेने भारताला दरवर्षी साडेचार अब्ज डॉलरचा वित्त पुरवठा करण्याची तयारी दर्शवली. बँकेचे अध्यक्ष मसातो कांडा यांनी ही माहिती दिली. त्यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची नवी दिल्लीत भेट घेतली. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या धोरणाला पाठिंबाही त्यांनी दिलाय. या धोरणाच्या पूर्तीसाठी बँक दरवर्षी कर्ज देईल. याशिवाय खाजगी क्षेत्राला एक अब्ज डॉलरचा अतिरिक्त वित्त पुरवठा करण्याची तयारी दर्शवत छतावरील सौर प्रकल्पासाठीही पाठिंबा देण्यास उत्सुक असल्याचं त्यांनी म्हटलं. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात स्फोटांची मालिका सुरूच आहे. या भागात पुन्हा हिंसाचार उफाळून आलाय. बलूच लिबरेशन आर्मी या बंडखोर संघटनेने सुराब शहरात स्फोटांची मालिका घडवून आणली. त्यांनी शहरावर कब्जा केल्याचा दावा केला. या हिंसाचारात एका वरिष्ठ पाकिस्तानी अधिकाऱ्यासह किमान तीन जणांचा मृत्यू झालाय, तर नऊ जण गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर पाक लष्कराचे प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्यासह पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्यावर मोठा दबाव निर्माण झालाय. बलूच लिबरेशन आर्मीने क्वेटा, सुराब, मस्तुंग आणि डेरा या बुगती या भागांमध्ये स्फोट घडवले. अमेरिकेच्या कोलोराडोत इस्रायल समर्थकांवर हल्ला झालाय. त्यांच्यावर कॉकटेल फेकून आग लावण्यात आली आहे. कॉलोराडो राज्यातील बोल्डर शहरात काल एका व्यक्तीने या समर्थकांवर हल्ला केला. त्याने मोलोटिव्ह कॉकटेल फेकले, ज्यामुळे त्या ठिकाणी आग लागली. या आगीत अनेक जण होरपळले. पोलिसांनी त्या ठिकाणावरून एका संशयिताला अटक केली. या घटनेचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला, ज्यामध्ये एक जण मोलोटिव्ह कॉकटेल फेकताना दिसतंय. रन फॉर their lives नावाच्या गटाच्या बैठकीदरम्यान हा हल्ला झाला. हा गट गाझामध्ये हमासने बंदिवान ठेवलेल्या इस्रायली नागरिकांच्या सुटकेची मागणी करतो.
रशियाने युक्रेनमधील झापोरिझिया शहरावर ड्रोन हल्ला केला होता. या हल्ल्यात अनेक घरांना आग लागली आणि चौऱ्याहत्तर वर्षांची एक महिला सुद्धा जखमी झाली. ही घटना अशा वेळी घडली जेव्हा रशिया आणि युक्रेनमध्ये शांतता चर्चेबाबत बोलणी सुरू आहे, पण रशियाकडून काही कठोर अटी ठेवल्या जात आहेत. युक्रेनने झापोरिझिया आणि अजून तीन भागातून आपलं सैन्य हे माघारी घ्यावं अशी पुतीन यांनी घातलेली अट युक्रेनने मात्र नाकारली. एका दिवसाने पुन्हा या दोन्ही देशांमध्ये चर्चा होणार आहे. ही चर्चा यशस्वी होईल का याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलं. रशियावर अधिक निर्बंध टाकणाऱ्या नव्या विधेयकावर लवकरच विचार करणार असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. रशिया युक्रेन युद्धाला तीन वर्ष झाले, त्यामुळे हे विधेयक खूप महत्त्वाचं मानलं जात आहे. मी आधी हे विधेयक पाहीन मग निर्णय घेईन असं ट्रम्प यांनी म्हटलंय. हे विधेयक लिंडसे ग्रॅहम आणि रिचर्ड ब्लुमनथाल या दोन सिनेटर्सनी आणलं असून त्यांनी नुकतीच युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांची भेट घेतली. त्यामुळे युद्ध पुन्हा भडकण्याचे चिन्ह असताना ट्रम्प काय निर्णय घेणार याकडे मात्र जगाचं लक्ष लागलं. गाझामधील ई रफाह भागात अन्न आणि पाण्याच्या शोधासाठी गेलेल्या फिलिस्तीनी नागरिकांवर इस्रायली समर्थित गटाने हवाई हल्ला केला. या भीषण घटनेत तीस लोकांचा मृत्यू झाला असून एकशे पंचाहत्तरहून जास्त जण जखमी झाले. हे लोक मदत केंद्रात जेवण घेण्यासाठी गेले होते, पण त्यांना अन्न मिळण्याऐवजी आपला जीव गमवावा लागलाय. हे केंद्र इस्रायल अमेरिकेच्या समर्थनाने चालवलं जात असून हमासपर्यंत मदत जाऊ नये यासाठी उभारण्यात आलंय. या घटनेनंतर संयुक्त राष्ट्र आणि अनेक संस्थांनी टीकेची झोड उठवली. अमेरिकेने इराणला अणुकराराचा एक मोठा प्रस्ताव पाठवला आहे अशी माहिती व्हाईट हाऊसने दिली. ओमानच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या अल्पभेटीत इराणला या प्रस्तावाचे मुद्दे सांगितले गेले. विशेष म्हणजे नुकत्याच युएनच्या अहवालात इराणने आणखी युरेनियम तयार केल्याचं समोर आलंय, जे अणुबॉम्बसाठी वापरलं जाऊ शकतं आणि याच पार्श्वभूमीवर अमेरिकेने तातडीने हा प्रस्ताव दिलाय. हा करार इराणसाठी खूप फायद्याचा असून हा अणुबॉम्ब इराणला कधीच मिळणार नाही असं ट्रम्प यांनी सांगितल्याचं व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्यांनी स्पष्ट केलं. इराणने अलीकडे साठ टक्के शुद्धतेचं युरेनियम मोठ्या प्रमाणात साठवलंय असं संयुक्त राष्ट्रांच्या I A E A या संस्थेने एका गोपनीय अहवालात सांगितलंय. हे युरेनियम अणुबॉम्बसाठी वापरता येऊ शकणार आहे, त्यामुळे चिंता वाढली. दरम्यान इराण लपून अण्वस्त्र तयार करत असल्याचा दावा I A E A आणि इस्रायलने केलाय. तर दुसरीकडे अमेरिकेने इराणला नवा प्रस्ताव दिलाय. अणु कार्यक्रम थांबवा आणि निर्बंध सैल करा असा प्रस्ताव दिलाय, मात्र यावर अजून ठोस निर्णय मात्र झाला नाही. रशियाच्या ब्रायन्स भागात रेल्वे रुळावर एक पूल कोसळल्याने मोठा अपघात झाला. या भीषण अपघातात सात लोकांचा मृत्यू झाला असून तीस पेक्षा जास्त लोक जखमी झालेत. हा अपघात युक्रेनच्या सीमेजवळ घडलाय. ट्रेनवर अवजड ट्रक पडल्याने इंजिन आणि डबे हे रुळावरून घसरले. मृतांमध्ये ट्रेन चालकाचाही समावेश आहे. तर काही लहान मुलांचे सुद्धा मुलं सुद्धा यामध्ये जखमी झाले. हा अपघात म्हणजे युक्रेनने केलेला घातपात असावा असा संशय रशियन अधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
पश्चिम जर्मनीमध्ये एक लहान विमान कोसळून दोघांचा मृत्यू झालाय. हे लहान विमान अचानक एका इमारतीच्या टेरेसवर कोसळलं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ही घटना पोरेजबेरेज नावाच्या गावात घडले. विमान कोसळल्यानंतर लगेच त्याला आग लागली. मृतांपैकी एक जण पायलट असावा असं म्हटलं जात आहे, पण दुसरी व्यक्ती विमानात होती की जमिनीवर हे मात्र अजून स्पष्ट झालं नाही. अपघातामुळे परिसरात खळबळ माजली असून पोलीस आणि आपत्कालीन पथकाकडून आता या संदर्भात तपास केला. फ्रान्सचा फुटबॉल क्लब पॅरिस सेंट जर्मनने U E F A या चॅम्पियन लीग दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदाच विजेतेपद जिंकलं. अंतिम सामन्यात त्यांनी इंटर मिलानला पाच शून्यने हरवलंय, पण या विजयाच्या आनंदोत्सवादरम्यान फ्रान्सने मोठा गोंधळ उडालाय. काही जणांनी हिंसाचार केल्याने दोन लोकांचा मृत्यू झाला तर एकशे ब्याण्णव जण जखमी झालेत. या हिंसाचारात दोनशे चौसष्ट वाहनंही जाळली गेली, तसेच शेकडो ठिकाणी आग भडकली. या हिंसाचाराप्रकरणी पोलिसांनी पाचशे एकोणसाठ लोकांना अटक केली. फुटबॉलच्या विजयाचा आनंद साजरा करण्याचा क्षण होता, पण काहींनी त्यांचा गैरवापर करून शहरात तोडफोड केली. चीन सध्या जगातला सर्वात मोठा कर्ज वसूल करणारा देश बनलाय. त्याने बेल्ट अँड रोड या प्रकल्पाअंतर्गत एकशे पन्नास देशांना मोठ्या प्रमाणात कर्ज दिलंय, पण हे कर्ज मदतीसारखं नसून ते व्याजासह परत करावं लागणार आहे. अनेक गरीब देश या कर्जाच्या जाळ्यात अडकलेत. काही देशांची परिस्थिती इतकी वाईट झाली की त्यांनी त्यांची बंदरं, खाणी अशा मालमत्ता चीनकडे गहाण ठेवाव्या लागल्या. श्रीलंकेने हंबनटोटा बंदर नव्याण्णव वर्षासाठी चीनला दिले, तर झांबिया, लाओस, अंगोला यांच्यावरही मोठं कर्ज आहे. चीन पारदर्शकतेशिवाय कर्ज देतो आणि त्याचाच फटका आरोग्य, शिक्षण या अत्यावश्यक गोष्टींना आता बसताना दिसतो. अरुणाचलमध्ये जीवाचा धोका पत्करत एका व्यक्तीने झुलता पूल ओलांडलाय. या घटनेचा काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. भारत चीन म्यानमार सीमेला लागून असलेल्या अरुणाचल प्रदेशातील अँजा जिल्ह्यातील ही घटना आहे. पाण्याच्या जोरदार प्रवाहातून त्यानं हे धाडस केलंय. अँजो जिल्ह्यातील उपनदी नदी पावसाने दुथडी भरून वाहते. परिणामी नागरिकांच्या दळणवळणाचा प्रश्न गंभीर बनला. अशातच हा व्यक्ती पाण्याच्या वेगवान प्रवाह ओलांडण्यासाठी पुलावरून जाताना दिसतोय. अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या सीमेवरील बेमजीर नदीत अडकलेल्या चौदा लोकांना वाचवण्यात भारतीय वायुदलाला यश आलंय. अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या राज्य प्रशासनाने केलेल्या विनंतीनंतर भारतीय वायुदलाने हे महत्त्वपूर्ण मदत आणि आपत्कालीन बचाव अभियंता अभियान हाती घेतलंय. मुसळधार पावसामुळे बेमजीर नदीला पूर आला होता आणि तिच्या प्रवाहाच्या मधोमध चौदा लोक अडकले होते. या चौदा लोकांपैकी तेरा लोक आसामच्या तिनसुकिया जिल्ह्यातील तर एक जण अरुणाचल प्रदेशातील होता. सर्वांना त्यांच्या घरी परत पाठवण्यात आलंय.
आसाम ते सिक्कीम दरम्यान पूर आणि भूस्खलनामुळे आतापर्यंत तीस जणांचा बळी गेला. मागील काही दिवसात सुरू असलेल्या पावसामुळे भारताच्या पूर्वेकडील राज्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे रस्ते, वाहतूक, रेल्वे आणि इतर सेवांवर सुद्धा परिणाम झालाय. आसाम, त्रिपुरा, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये पुरामुळे आतापर्यंत तीस जणांचा मृत्यू झालाय. त्रिपुरात मुसळधार पाऊस पडत असून या ठिकाणी तेराशे कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. इम्फाळमध्ये सुरक्षा जवान पाऊस आणि पुरात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी तैनात करण्यात आले. सिक्कीममध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे तिस्ता नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. भारतीय हवामान विभागाने मंगण जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. ग्लायशिंग, नामची, सोरेंग, गंगटोक आणि पाकयोंगसाठी ऑरेंज अलर्टही देण्यात आलाय. तर दुसरीकडे एकोणतीस मेला मंगण जिल्ह्यात एक वाहन अकरा पर्यटकांसह तिस्ता नदीत कोसळून दुर्दैवी अपघात झाला होता. राज्यातील नऊ लोक अजूनही बेपत्ता आहेत. या नागरिकांचा शोध घेण्याचं काम अजूनही सुरूच आहे. त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं यावेळी आवाहन केलं. आसाममधील श्रीभूमी भागात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या भागातील रस्ते आणि घरं जलमय झालीत. दिब्रुगड इथल्या ब्रह्मपुत्र नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून खालच्या भागातील अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत. नदीचं पाणी सतत वाढत असल्याने लोकांना आणि पाण्यांना अन्न लोकांना आणि प्राण्यांना अन्न आणि सुरक्षेसाठी आता मुद्दा उपस्थित होतो. आसाममध्ये गेल्या चोवीस तासात मुसळधार पाऊस झाल्याने तीन जणांचा मृत्यू झालाय, तर भूस्खलन झाल्याने पाच जणांनी जीव गमावलाय. गोलाघाट आणि लखीमपूरमध्ये पूरग्रस्त मृत्यूची नोंद झाली, तर गुवाहाटीजवळच्या बोंडा इथे झालेल्या भूस्खलनात पाच जण दगावलेत. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानुसार बारा जिल्ह्यांमधील अठ्ठावन्न हजार पेक्षा अधिक लोक प्रभावित झालेत, तर सात हजाराहून अधिक नागरिकांना सोळा मदत छावण्यांमध्ये हलवलंय. सातशे नव्वद हेक्टर शेती पाण्याखाली गेली, तर एकशे चौऱ्याण्णव प्राणी हे वाहून गेलेत, तर रस्ते, पूल आणि शाळांचंही मोठं नुकसान झालं. मणिपूरच्या इम्फाळ ईस्ट भागात मुसळधार पावसामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील अनेक भागात पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झाले. आपत्कालीन परिस्थितीत लष्कराने तत्काळ मदतकार्य सुरू केलं. लष्करी अभियंता कर्नल गुणव्रत भिगाडे आणि तीन आसाम रायफल्सचे कमांडिंग ऑफिसर्स कर्नल राधाकृष्णन यांच्या नेतृत्वाखाली बचाव आणि मदतकार्य सुरू आहे. लष्कराच्या पथकांनी नागरिकांचं स्थलांतर आणि आवश्यक मदत करण्याचं काम सुरू केलं. प्रशासन आणि लष्कर पूरग्रस्त भागात समन्वयाने काम करत. राजधानी दिल्लीच्या विविध भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली. आर के पुरम परिसरात मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे रस्त्यावरील काही भागात पाणी साचलं आणि त्यामुळे वाहतूक मंदावले. यापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे दिल्लीतील अनेक सखल भागात पाणी भरलं होतं. दरम्यान पुढील काही तास पावसाचा जोर असाच राहण्याची शक्यता, त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन केलं.
भारताच्या ऑपरेशन सिंदूरने दहशतवादाविरोधात एक नवी सीमा आखली आहे, असं विधान जनरल अनिल चौहान यांनी सिंगापूर दौऱ्यात केलंय. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात सव्वीस लोकांचा मृत्यू झाला होता. त्यावर प्रत्युत्तर म्हणून सात मेला भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्ड्यांवर कारवाई केली. या संघर्षात दोन्ही बाजूंची भूमिका असते आणि आता या अशा आहेत की शत्रूंना हा धडा समजला असेल, असं चव्हाण यांनी म्हटलंय. तसंच या ऑपरेशनमुळे भारत आता दहशतवादाला सहन करणार नाही असा स्पष्ट संदेश दिल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. ऑपरेशन सिंदूरनंतर भारताने पाकिस्तानच्या दहशतवादावर मोठी मोहीम सुरू केली. या देशासाठी तेहतीस देशात सात टीम्स पाठवल्या गेल्यात, ज्यात ए I am आयचे असदुद्दीन ओवेसी देखील आहेत. यावेळी अल्जेरियात बोलताना ओवेसींनी पाकिस्तानवर जोरदार टीका केली. लष्कर ए तोयबा कमांडर झकीर ओ रहमान लखवी तुरुंगात असताना त्याला पाकिस्तानकडून खास सोय का मिळते, तो तुरुंगात असतानाही त्याची बायको बाळंत कशी झाली असा सवाल करत ओवेसींनी पाकिस्तानला परत एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमध्ये टाकण्याची मागणी केली. दहशतवाद फक्त भारताचा नव्हे तर अख्ख्या जगाचा प्रश्न आहे, यामुळे सगळ्यांनीच पाकवर लक्ष ठेवलं पाहिजे असं ओवेसी म्हणाले. उत्तराखंडमध्ये दोन मे रोजी बाबा केदारनाथ धामचे दरवाजे उघडण्यात आले. यावेळी केदारनाथ धाममध्ये भाविकांनी विक्रमी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. दरवाजे उघडल्यापासून अवघ्या एका महिन्यात दर्शनासाठी आलेल्या भाविकांची संख्या सात लाखाहून अधिक झाली आहे. अधिकारी डॉक्टर आशिष रावत यांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस मे पर्यंत सुमारे एक लाख एकोणचाळीस हजार चारशे चौवेचाळीस भाविकांनी घोडे आणि खेचरांमार्फत दर्शन घेतलं. कोलकात्यात झालेल्या विजय संकल्प कार्यकर्ता संमेलनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ममता बॅनर्जी आणि तृणमूल काँग्रेसवर जोरदार टीका केली. भाषणाच्या सुरुवातीला त्यांनी कालीघाट आणि दक्षिणेश्वरमधील काली मातेचं दर्शन घेऊन केलेले आहे. तर बंगालमध्ये आधी कम्युनिस्ट आणि नंतर टी एम सीमुळे गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि महिलांवर होणारी हिंसाचार वाढलाय. राज्यात अवैध घुसखोरीला प्रोत्साहन दिलं गेलं आणि यामुळे परिस्थिती खराब झाली अशी टीका शहांनी केली. त्यामुळे तसंच ममता बॅनर्जींना आता सत्ता सोडावी लागेल आणि दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत भाजपचं बंगालवर सरकार करेल असा दावा सुद्धा शहांनी केला. राष्ट्रीय जनता दलात सुरू असलेल्या घरगुती वादानंतर तेज प्रताप यादव पुन्हा सक्रिय झाले. वडील लालू प्रसाद यादव आणि आई राबडी देवी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्यानंतर त्यांनी महाभारतातील कृष्ण अर्जुन उपमेच्या माध्यमातून भावनिक पोस्ट केले. त्यांनी तेजस्वीनीला अर्जुन तर स्वतःला कृष्ण म्हटलं असून काही लोक दोघांमध्ये फूट पाडण्याचा कट करत असल्याचा आरोप केलाय. जयचंद घरातही आहेत आणि बाहेरही असा इशारा देत त्यांनी घरातील गद्दारांवर निशाणा साधलाय. माझ्या भावा मी तुझ्यासोबत आहे असं म्हणत त्यांनी तेजस्वीबद्दल आपली निष्ठा सुद्धा अधोरेखित केली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नागालँडमध्ये मोठा धक्का बसला. नागालँडमधील सात आमदारांनी अजित पवार यांची साथ सोडून सत्ताधारी नॅशनल डेमोक्रेटिव्ह प्रोग्रेसिव्ह पक्षात प्रवेश केला. त्यांनी मुख्यमंत्री नेफियो रिओ यांच्या नेतृत्वाखाली सरकारला पूर्ण बहुमत मिळवून दिलं. त्यामुळे एन डी पी पीची संख्या पंचवीस वरून आता बत्तीस झाली. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत एन सी पी हा एन डी डी पी आणि बी जे पी नंतर तिसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष होता.
शोले या चित्रपटात वीरूचं पात्र साकारणाऱ्या धर्मेंद्रने पाण्याच्या टाकीवर चढून घातलेल्या गोंधळाचा सीन सुपरहिट झाला होता. आता अशीच एक घटना घडली राजस्थानमधील श्रीगंगानगर जिल्ह्यातील नेतेवाला येथे एका पाण्याच्या टाकीवर चक्क बैल चढल्याने एकच गोंधळ उडाला. हा प्रकार पाहण्यासाठी पाण्याच्या टाकीजवळ बघ्यांची भरपूर गर्दी जमली. शेवटी याची माहिती प्रशासनाला देण्यात आली. पाण्याच्या टाकीवर चढलेल्या बैलाला खाली उतरवण्यासाठी एक हायड्रो पोकलेन मशीन बोलवण्यात आली. तर या मशीनच्या मदतीने सहा तासानंतर या बैलाला खाली उतरवण्यात यश आलंय. उत्तर प्रदेशातील शामली जिल्ह्यात रेल्वेचा मोठा अपघात होण्यापासून टळलाय. काही अज्ञात समाजकंटकांनी शामली आणि बलवा स्टेशनच्या रुळांवर भल्या मोठा सिमेंट आणि लोखंडी पाईप ठेवला होता. ट्रेन डिरेल करण्याच्या या समाजकंटकांचा कट होता. मात्र ट्रेनचा ड्रायव्हर सतर्क असल्याने त्याने वेळीच ब्रेक लावून ट्रेन थांबवली. त्यामुळे मोठी दुर्घटना घडली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पाईप बाजूला केलाय. हा प्रकार कुणी घडवला याचा आता सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेतला जातोय. पोलिसांनी मात्र या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पश्चिम बंगालच्या सिलिगुडीमध्ये विश्व हिंदू परिषदेने चोवीस तासाच्या बंदची हाक दिली. माटीगारा भागात हिंदू व्यापारी संस्थांवर झालेल्या कथित हल्ल्यांविरोधात आणि हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या अटकेच्या निषेधार्थ या बंदची हाक देण्यात आली. हा वाद सिलिगुडीच्या माटीगारा भागात बेकायदा मांस वाहतूक करणाऱ्या वाहनावरून सुरू झाला होता. त्या वाहनाला आग लावण्यात आली आहे आणि त्यामुळे दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाई केली. रागावणे हे आत्महत्येला प्रवृत्त करणे नाही. रागावल्यामुळे असं घडू शकतं याची कोणी कल्पना करू शकत नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. हा निर्णय देतानाच न्यायालयाने मद्रास उच्च न्यायालयाचे आदेशही फेटाळून लावलेत. मद्रास उच्च न्यायालयाने एका वसतिगृह वॉर्डनला I P सीच्या कलम तीनशे सहा अंतर्गत आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल दोषी ठरवले होते. कोणी कल्पनाही करू शकत नाही की रागावल्यामुळे अशी घटना घडू शकते, असं निकाल देताना न्यायमूर्ती हसनेमुद्दीन अमानुल्लाह आणि प्रशांत कुमार मिश्रा यांच्या खंडपीठानं दिला. सद्गुरूंचा आवाज, चेहरा, पोशाख विशेष आहे. त्यांच्या परवानगीशिवाय कोणी त्यांचा वापर करू शकत नाही, असा निकाल दिल्ली उच्च न्यायालयाने दिला आहे. कोणी त्यांच्या परवानगीशिवाय त्यांचा आवाज, चेहरा, पोशाख, बोलण्याची शैली किंवा त्यांची ओळख इतर कोणत्याही गैर कोणत्याही प्रकारे वापरू शकत नाही, विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे, असं सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या बाजूने निर्णय देताना न्यायालयानं म्हटलंय. काही वेबसाईट आणि social media accounts A I तंत्रज्ञानाद्वारे सद्गुरूंचा आवाज आणि व्हिडिओ बदलत होते. याबद्दल सद्गुरूंनी न्यायालयात याचिका दाखल केली.